पूजा कक्षातून या सहा गोष्टी ताबडतोब काढून टाका, तुम्हाला भोगावे लागेल दुःख. वास्तुशास्त्रामध्ये घरातील प्रत्येक स्थानाला विशेष महत्त्व देण्यात आले आहे. विशेषतः घरातील मंदिर वास्तूमध्ये खूप महत्त्वाचे मानले जाते. घरातील मंदिरातून सर्वाधिक सकारात्मक ऊर्जा बाहेर पडते. याच्या प्रभावामुळे घरातील सदस्यांचा आशीर्वाद मिळतो. त्याचबरोबर असे मानले जाते की घराच्या मंदिराजवळ काही वस्तू ठेवल्याने घरात नकारात्मक ऊर्जा येते. कोणत्या गोष्टी काढून टाकल्या पाहिजेत ते आम्ही तुम्हाला सांगतो. घराच्या मंदिराजवळ पूर्वजांचे फोटो लावणे अशुभ मानले जाते. या ठिकाणी पूर्वजांचे फोटो लावणे हा देवाचा अपमान मानला जातो मानला जातो. जुनी फाटलेली धार्मिक पुस्तके गृह मंदिरात ठेवू नयेत, त्यामुळे घरात नकारात्मक ऊर्जा वाढू लागते. बरेच लोक आपल्या घरातील मंदिरात भरपूर शंख ठेवतात. वास्तुशास्त्रानुसार मंदिरात एकापेक्षा जास्त शंख ठेवल्याने वास्तुदोष होतो. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर प्लीज चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.